राहुल गांधी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। राहुल गांधी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। अरे हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा, हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा। राहुल गांधी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। राहुल गांधी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ। काँग्रेस पक्षाचा, अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचा। राहुल गांधी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। राहुल गांधी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं।
इस देश की आंधी, देश की आंधी, राहुल जी तुम संघर्ष करो,
राहुल गांधी। राहुल गांधी। हम तुम्हारे साथ हैं।
राहुल जी तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं।
बीजेपी के दलालों को
जूते मारो सालों को,
बीजेपी के दलालों को। राहुल जी तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं।
राहुल जी तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं।
इस देश की आंधी, बीजेपी के दलालों को
राहुल गांधी। जूते मारो सालों को,
बीजेपी के दलालों को
जूते मारो सालों को,
बीजेपी के दलालों को। की आंधी, इस देश की आंधी, राहुल जी तुम संघर्ष करो,
राहुल गांधी। राहुल गांधी। हम तुम्हारे साथ हैं।
राहुल जी तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं। मुर्दाबाद, मुर्दाबाद,
भारतीय जनता पार्टी मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
भारतीय जनता पार्टी मुर्दाबाद।
या भाजप सरकारचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय। या भाजप सरकारचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय।
देश की आंधी,
राहुल गांधी।
राहुल जी तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं।
राहुल जी तुम संघर्ष करो, इस देश की आंधी, राहुल जी तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे। राहुल गांधी। हम तुम्हारे साथ हैं।
राहुल जी तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं।
देश की आंधी, देश की आंधी टकराएगा,
राहुल गांधी। मिट्टी में मिल जाएगा। काँग्रेस पक्षाचा विजय, काँग्रेस पक्षाचा विजय।
देश की आंधी, या वाचाळवीरांचं करायचं काय?
2 आठवड्यापासून या देशामध्ये भारतीय जनता पक्षाचे काही वरिष्ठ नेते, मग त्याच्यामध्ये खासदार असतील, आमदार असतील आणि काँग्रेस पक्षाचे नेते, विरोधी पक्ष नेते राहुल गांधी यांच्या विरोधामध्ये काहीतरी बेताल वक्तव्य करताय. कोणी म्हणतंय जीभ कापली जाईल, कोणी म्हणतंय जिभेला चटके देऊ, कोणी म्हणतंय दिल्लीचा एक आमदार म्हणतो की राहुल गांधी तुला तुझ्या आजीसारखे हाल करू. म्हणजे उघडपणे जीवे मारण्याची धमकी दिली जाते. पण गांभीर्याची ही बाब आहे की हे भाजपचे नेते कुठल्या विशिष्ट समुदायाला, कुठल्या विशिष्ट लोकांना चिथावणी देत आहे की जेणेकरून राहुल गांधींच्या जीविताला हानी होईल. गेल्या काही दिवसापासून विरोधी पक्ष नेते झाल्यापासून राहुल गांधींनी त्याच्या आधी भारत जोडो यात्रेच्या निमित्ताने या देशातील मोठ्या घोटाळेबाजांना उघड करण्याचं काम केलंय. मग हा देशामध्ये कोण कट रचतंय या सर्वसामान्य माणसाचा आवाज राहुलजी गांधी यांना कुठेतरी जीवे मारण्याची धमकी दिली जाते. हे अतिशय गांभीर्याची बाब आहे. काँग्रेस पक्ष आज सगळे वाक्य Maharashtra त रस्त्यावर उतरलाय, पण ही गांभीर्याची बाब अशी आहे की उद्या जर राहुलजींच्या जीवाला धोका झाला, खरं तर या देशामध्ये कोणाची हिंमत नाही त्यांच्या केसाला हात लावण्याची, परंतु गेल्या काही दिवसापासून भारतीय जनता पक्षाचे जबाबदार नेते असे वक्तव्य केल्यानंतर कुठेतरी एक मनामध्ये भीती निर्माण झालेली की कुठल्या विशिष्ट लोकांना हे चिथावणी देत आहे की जेणेकरून राहुल गांधींचे जीविताला धोका होईल. म्हणून आमची मागणी आहे की या लोकांना तुरुंगात टाकलं पाहिजे, यांची चौकशी झाली पाहिजे आणि खऱ्या अर्थाने याच्या मागे कोण कट रचतंय हे उघडकीस आलं पाहिजे आणि कडक शासन झालं पाहिजे. हीच मागणी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही करतो.